बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण तिसावे. त्या काळात राजकारणातील बऱ्याच घडामोडींसाठी दिल्ली हे प्रमुख केंद्र झालं होतं. एक विचित्र गरम हवा दिल्लीच्या विचार वातावरणात पसरली होती. त्या काळात वृत्तपत्रात बरेच मोठमोठे वातावरण ढवळून टाकणारे मंथळे यायचे. सर्वत्र हीच चर्चा होती की इंग्रज आपला देश सोडून जाणार आहेत. मुस्लिम लोक पाकिस्तानचा राग आळवत होती. दिल्लीच्या मुस्लिमांमध्ये सुद्धा खळबळ माजली होती. मोठमोठ्या सभा रोजच होत होत्या. एक प्रकारचं भीतीचं वातावरण सर्वत्र पसरलेलं होतं. यावेळी संपूर्ण देशातील हिंदू मुस्लिमांनी एकमेकांविरुद्ध पवित्रा घेतला होता. गांधीजींची प्रवचनं रोजच होत होती आणि जागोजागी त्यांची चर्चा होत होती. बरेच लोक गांधीजींवर नाराज होते. विशेषतः हिंदू मोहल्ल्यातील काही तरुण जे गांधीजींच्या विरोधात चिथावणारी भाषणं देत होते. दिल्लीचं वातावरण चांगलंच तापलेलं होतं, परंतु माझी सगळी चेतना पतीविना निरर्थक होती. माझ्या पतीसाठी रियासतीत जाण्याबद्दल मी पुन्हा पुन्हा म्हणत राहिले. माझ्या हातात असतं तर मी चुकूनही माझ्या पतीला तिथल्या अत्याचाराचे शिकार होऊ दिलं नसतं. केसरी सिंहनं मला खूप म्हणजे खूप समजावलं, धीर दिला, पण व्यर्थ. मी तिकडे जाण्याचा हट्टच धरून बसले. शेवटी असं ठरलं की केसरी सिंह स्वतः तिकडे जाऊन सगळी परिस्थिती बघेल आणि शक्य झालं तर तो माझ्या पतीला त्यांच्यासोबत घेऊन येईल. मी खूप गोष्टी त्याला समजावून मगच त्याला तिकडे पाठवून दिलं. बरोबर बरेच पैसेही दिले आणि सांगितलं की रुपया पैसा खर्च करून हे काम होण्यासारखं असेल तर काहीही विचार न करता लागेल तेवढा पैसा खर्च करावा. केसरी सिंह निघून गेला आणि मी मात्र एक एक दिवस मोजत राहिले. दिवस दिवस रडत राहायची. राहून राहून मला माझे गेलेले दिवस आठवायचे. जेव्हा मी राजाबरोबर विलासात दंग असायची तेव्हा माझा हा निरीक्ष पती तिथे हजर असायचा. त्या गतकाळातील सगळ्या गोष्टी आठवून माझ्या मनाला एक सल जाणवायचा. मी विचार करायची, हे हे मी कसं काय करू शकले? अगदीच काही शक्य नव्हतं तर स्वतःचा जीव तरी देऊ शकले असते ना. पण आता मात्र हा वियोग मला हिमालयासारखा वाटू लागला होता.
दहा दिवसांनी केसरी सिंह परत आला. त्यानं काळीज चिरणारी खबर सांगितली की माझे पती आता नव्या राणीच्या चाकरीत आहेत. त्यांच्यावर अतोनात अत्याचार होत आहेत. मारहाण तर रोजचीच आहे. माझ्या धनदौलतीबद्दलची सगळी माहिती काढून घेण्यासाठी त्यांचा प्रचंड छळ केला जातोय. लालूच दाखवली जात आहे. पण त्यांनी त्यांचं तोंड शिवून टाकलंय. एकही शब्द त्यांच्या मुखातून निघत नाही. केसरी सिंहनं त्यांना तिथून बाहेर काढण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण बेकार. त्यांनी हेही सांगितलं की राजा आता रियासतीत नसून तो अबूमध्ये राहतोय. आता मी काय करू? कुणाची मदत घेऊ? मी माझ्या वकिलाला विचारलं की यावर काय केलं जाऊ शकतं, पण त्यानं साफ सांगितलं की यात कायद्याची कसलीही मदत होणार नाही. तरीसुद्धा व्हाईसराय, एजीजी आणि इतर अधिकाऱ्यांकडे विनंती अर्ज पाठवले. अनेक नेता पुढारींना भेटले, दारोदार भटकले, सर्वांची कुचेष्टा झेलली, पण काहीच उपयोग झाला नाही. माझ्या पतींना तिकडून सोडवून आणण्यासाठी कोणताच उपाय कामी आला नाही. आता शेवटचा एकच उपाय होता आणि तो म्हणजे मी माझ्या जीवावर उदार होणं. आणि मी तेच करायचं ठरवलं. स्वतःच रियासतीत जाऊन माझ्या पतीची तिथून सुटका करण्याचा निश्चय केला. मी घरदार सगळं केसरी सिंहच्या ताब्यात दिलं. माझा मुलगा मुंबईहून आला होता, त्याला मी माझ्या वकिलाच्या सुपूर्द केलं. मोठ्या मुलाला मेडिकल कॉलेजमध्ये दाखल केलं. छोट्या मुलांसाठी एक बंगाली महिला गव्हर्नन्स म्हणून नियुक्त केली. अशी सगळी व्यवस्था करून अगदी जुजबी रक्कम हातात घेऊन मी एक दिवस रियासतीकडे निघाले. माझं काळीज फाटत होतं. मला माहीत नव्हतं की मी परत इकडे येईन की नाही. माझ्या मुलांना मी अनाथ करून चालले होते, परंतु माझ्यावर माझ्या पतीच्या सुटकेचं भूत स्वार होतं. मी तर ठाम निश्चय केला होता की खून करावा लागला तर खून देखील करेन, वेळ पडलीच तर स्वतःचा जीव देईन, परंतु माझ्या पतीची या गुलामगिरीच्या जोखड्यातून सुटका करीनच, नाहीतर प्राण देईन. रडणाऱ्या बिलगणाऱ्या मुलांकडे तोंड फिरवून मी तिथून निघाले. खूप दिवसांपासून मी कपडे पण बदलले नव्हते, केसात कंगवा फिरवला नव्हता, पोटात अन्नाचा कण नव्हता. खरं म्हणजे वासुदेव महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा तर माझं संतुलनच बिघडलेलं होतं. एकामागोमाग एक संकटांचा पहाड माझ्यावर कोसळत होता. रात्रभर तिसऱ्या वर्गातून मी प्रवास केला. काळानेच माझ्या रूपाला ओहोटी लावली होती आणि आता मी अतिशय विद्रूप आणि किळसवाणी झाले होते.
रियासतीत पोचल्यावर मी थेट रंगमहालातच जाऊन पोचले. कोणीही परिचयाचं ओळखीचं मला भेटलं नाही. मी माझ्या रंगमहालाच्या द्वारावर जाऊन उभी राहिले. सगळ्यात आधी गंगारामची नजर माझ्यावर पडली. मला पाहिल्यावर तो असा काही दचकला जसा अचानक साप दिसल्यावर लोक दचकतात. पण लगेच त्याच्या चेहऱ्यावर कुटील हसू फुटलं. एक दोनदा त्यानं डोकं हलवलं आणि तोंडातल्या तोंडात काहीतरी बडबडला. मी काही त्याच्याशी बोलले नाही. मुकाट्याने महालाच्या उंबऱ्याच्या आत जाऊन एका बाजूला बसले. होय, तिथेच त्या जागी जिथे माझ्या दासी बसायच्या आणि जिथे बसण्यासाठी मी नकार दिला होता. परंतु आज ते सगळं तेज, तो दिमाख, यातलं काही म्हणजे काहीही माझ्याजवळ शिल्लक नव्हतं. भुकेलेली होते, थकलेली होते, दुःख आणि काळजीनं मी मरायला टेकली होते. आज मी रस्त्यावर सुद्धा बसू शकले असते. आता मान, अपमान, सन्मान, मर्यादा या सगळ्या गोष्टीमध्ये काय अर्थ उरला होता? फार वेळ काही मला तिथे बसावे लागलं नाही. दासीनं लगेच मला राणीच्या कक्षात नेलं. नुकतीच राणी उठली होती बहुतेक. रात्री खूप मद्यपान केलं असणार. डोळ्यांत तिच्या अजूनही ती नशा तरळत होती. बराच वेळ वाघिणीसारखी ती माझ्याकडे बघत राहिली. मग म्हणाली, बोल, तुझी छोकरी कुठे आहे? मी म्हणाले, मी अन्नदातांच्या सेवेत आली आहे. आली आहेस ते ठीक आहे, पण तुझी छोकरी कुठे आहे? तिला इथे घेऊन ये, नाहीतर तुझी चामडी लोळवीन बघ. हरामखोर, तुला वाटत होतं ना तू लपून राहशील, पण तुझ्याच घरवाल्याकडून सगळा हिशेब वगैरे वदवून घेत आहे. तिने ओरडून विचारलं, कुठे आहे रे तो किसना गुलाम? लटपटत्या पायाने माझे पती आले. त्यांचा सगळा चेहरा सुजला होता. पायांना पट्ट्या बांधल्या होत्या. चेहरा आणि मानेवर ठिकठिकाणी बरेच घाव होते. केस विखुरले होते. त्यावर रक्त लागून ते सुकले होते. मला बघताच ते एखाद्या पाळीव प्राण्यासारखे विव्हळले. औंडा गिळून ते म्हणाले, तू इथे काय करीत आहेस? अच्छा, म्हणजे तू मुका नाहीस तर? हलकटा, तुला बोलता येतं तर, पण त्या हरामखोरीशी तेवढं बोलणार ना? इकडे ये. माझे पती राणीजवळ जाऊन उभे राहिले. निर्लज्जपणानं गुडघ्यापर्यंत आपले पाय उघडे करून ती म्हणाली, पायदाब. राणीच्या ह्या बेशरमपणावर माझ्या डोळ्यात संताप उतरला. मी माझी नजर दुसरीकडे वळवली, पण माझ्या पतींनी राणीचा हुकूम मानला नाही. राणी गरजून म्हणाली, हलकट, आमचा हुकूम ऐकू नाही आला का रे? पण त्यांनी यावर काहीच उत्तर दिलं नाही. तिच्या आज्ञेचं पालनही केलं नाही. दात ओठ खात राणी म्हणाली, गंगाराम, चल लाव दहा पाच फटके याला, लाव. आणि गंगारामचा वेत माझ्या पतीच्या कानपटावर सपकन पडला. पण दुसरा हात त्याने उचलण्याआधीच मी त्याच्यासमोर हात पसरून उभी राहिले. राणी म्हणाली, लाव लाव, या हरामखुरीला देखील दे प्रसाद जरा. दुसरा वेत माझ्या गळ्याची आणि छातीची कातडी सोलवटून गेला. तेवढ्यात माझे पती मला मागे ढकलून पुढे आले आणि आता मा दोघावर बेरहमीनं वेताचे फटके बसू लागले. एकमेकांना वाचवण्याच्या प्रयत्नात आम्ही दोघंही रक्तबंबाळ झालो. थोड्याच वेळात माझी शुद्ध हरपली. जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा माझे पती माझ्याजवळ बसून थेंब थेंब पाणी माझ्या तोंडात घालत असलेले दिसले. माझे दोन्ही हात उचलून मी त्यांच्या गळ्यात टाकले आणि हमसून हमसून रडू लागले. हे आमचं पहिलंच प्रेमालिंगन होतं. माझ्या पतीचे सगळे दात तुटले होते, ओठ भप्प सुजले होते, त्यावर जखमाही झालेल्या दिसत होत्या. लक्षात येत होतं की मला बोलवून घेण्यासाठी त्यांना बेदम मारहाण केलेली होती. तप्त लोखंडी सळीनं त्यांना डागण्यात आलं होतं. अतिशय कष्टपूर्वक ते म्हणाले, ह्या नरकात तू तू उगीचच आलीस, उगीचच आलीस बघ. त्यांच्या गळ्यात माझ्या हातांचा सैल विळखा घालत मी म्हणाले, तुमच्याशिवाय मी कशी राहू शकत होते? त्यांचेही डोळे भरून आले, पण अश्रू त्यांनी पुसून टाकले. त्यांना खूप काही सांगायचं होतं, पण सांगू शकत नव्हते. बोलताना त्यांना फारच त्रास होत होता. त्यांची ही दशा बघून मी भीतीनं गोठून गेले. मी म्हणाले, सांगा ना, इथून पळून जायचा काही मार्ग आहे का? नाही नाही, आपण जन्मजात गोली आहोत, पळून नाही जाणार आपण. आपले बाप जादे देखील असेच मेले आणि आपल्याला सुद्धा असंच असंच मरावं लागणार आहे. त्यांच्या डोळ्यांतून पुन्हा अश्रू वाहू लागले. पण मी म्हणाले, नाही नाही, मी नाही मरणार अशी आणि तुम्हालाही नाही मरू देणार. हताशपणे ते म्हणाले, काय करणार आहेस तू?
आलीच नसतीस तर फार बरं झालं असतं. त्यांच्या बोलण्यात वेदना ठासून भरली होती. लक्षपूर्वक मी त्यांच्याकडे पाहिलं. अशी कोणती यातना नसेल की जी त्यांना दिली गेली नव्हती. त्यांच्या नखात सुया खुपसल्या होत्या. लाठीच्या तीक्ष्ण टोकानं त्यांचे दात तोडले होते. जमिनीवर पाडून लाथा बुक्क्याने तुडवून काढलं होतं. गरम सळ्याने चटके दिले होते. ते जिवंत राहिले कसे याचंच आश्चर्य वाटत होतं. ते काहीतरी म्हणाले. अंदाजानंच मी ते समजून घेतलं. ते असं म्हणत होते की तू कशा काय या यातना सहन करशील? मी म्हणाले, त्याची चिंता नको. आता तुमच्या दुःखात मीही तुमच्याबरोबर असणार आहे. यापुढे जे काही होईल आपलं ते ते एकत्रच होईल. डोळ्यातलं पाणी पुसून ते उठून उभे राहिले. चालताना, उठताना, बसताना सुद्धा त्यांना खूप कष्ट होत होते. उठून ताकाचा एक प्याला आपल्या सुजलेल्या बोटाने त्यांनी उचलला. त्याच्यात ताक आणि बाजरीची शिळी रबडी होती. आम्हा गरीब गुलामांचं तेच तर सुग्रास भोजन. तो प्याला माझ्या हातात देऊन ते म्हणाले, थोडंसं खाऊन घे, उपाशी असशील ना? उपाशी तर होतेच मी. दोन चार घास घशाखाली ढकलल्यावर भरपूर पाणी प्याले. पण हे शिळं अन्न माझ्या पोटाला मानवलं नाही. जोराची उलटी झाली आणि मला वारं भरलं. वादळात हलणाऱ्या वृक्षासारखी मी हलू लागले. दात कडकड वाजू लागले. गोदडीसारखी एक पथारी त्यांनी माझ्या अंगावर टाकली. थोड्या वेळानं माझी पुन्हा शुद्ध हरपली. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी जागी झाले तेव्हा मी तापानं फणफणले होते. माझं सगळं शरीर जळत होतं. चिंताग्रस्त चेहऱ्यानं माझे पती माझ्याजवळ बसून होते आणि त्या घाणेरड्या कोठडीत जमिनीवर पडून मी तडफडत होते. आमच्याबद्दल कणव वा सहानुभूती वाटणारं कुणीही नव्हतं. आमची अवस्था त्या कुत्र्यासारखी होती की जे मेल्यावर भंगी जसं त्याला फरफडत नेईल तशी. परंतु गंगारामचं वागणं वेगळंच होतं. अजूनही मी फारशी भानावर आले नव्हते, तरी एक गोष्ट मला नक्की जाणवत होती की एकाएकी माझ्याबद्दल तो एकदम सहृदयी झाला आहे. कुठून तरी त्यानं माझ्यासाठी थोडंसं दूध आणलं होतं आणि एखादी घोंगडी तो माझ्यासाठी घेऊन येईल असंही त्यानं माझ्या पतीला सांगितलं होतं. त्या दिवशी माझी विचारपूस करायला त्यानं बरेच हेलपाटे घातले. माझी तब्येत कशी आहे हेही विचारलं. आता त्याच्या आवाजात पहिल्यासारखा कर्कशपणा नव्हता. मी त्याच्या ह्या बदललेल्या वागण्यावर लक्ष ठेवू लागले. मी माझ्या पतीला म्हणाले की ह्याला जर काही लालूच दाखवली ज्यामुळे तो आपल्याला दिल्लीला पळून जाण्यास मदत करेल तर आपण तसा प्रयत्न करून बघितला पाहिजे.
पण माझे पती माझ्याहून जास्त सावध होते. ते म्हणाले, हा तर अतिशय खालच्या पातळीचा आहे. ह्याच्या ह्या नरमाईनं वागण्यात देखील काहीतरी गोम आहे नक्की. त्यांचं म्हणणं खरंच होतं. बरेच दिवस तो येत होता, माझ्यासाठी औषधं आणत होता. या दरम्यान आम्हाला एकदाही मारहाण झाली नाही. राणीनं आमची आठवण देखील काढली नाही. फार मोठी गोष्ट होती ती. पण जशी माझी तब्येत अगदी जराशी सुधारली, त्यानं त्याचा मनसुबा आमच्यासमोर उघड केला. तो म्हणाला की जर आम्ही आमची मुलगी त्याच्याकडे सुपूर्द केली व खूप मोठं घबाड त्याच्या हातावर ठेवलं तर तो आम्हाला दिल्लीला पळून जाण्यासाठी मदत करेल. पैसे कितीही देता आले असते, पण मी माझी मुलगी ह्या जनावराला कशी बरी दिली असती? घृणेनं माझं मन इतकं भरून गेलं की मी यावर एकही शब्द तोंडातून काढला नाही, काहीही उत्तर दिलं नाही. पुन्हा आमच्यावर जुलूम होऊ लागले. जेव्हा तेव्हा आम्हाला मारहाण होऊ लागली. आमच्या आजाराची, दुःखाची, शोकाची कुणालाही कसलीही काळजी नव्हती की कुणाला आमच्या अन्न पाण्याची पर्वा होती. वारंवार माझी मुलगी कुठे आहे आणि आमची जमापुंजी कुठे आहे हे राणी विचारत होती. मी तर त्यांना परखडपणे सांगून टाकलं की या संबंधात मी त्यांना काहीही सांगणार नाही. आता काही विचित्र गोष्टी देखील माझ्या नजरेस येऊ लागल्या. मी पाहिलं की राणी आणि गंगाराम यांच्यात सुद्धा भांडणतंटे होत आहेत. ही तर फारच आश्चर्याची गोष्ट होती की राणी या गंगारामला दबून होती. कधी कधी तो तिला बरंच काही सुनवायचा तर कधी कधी ती दोघंही एकमेकांना शिव्यांची लाखोली वाहायचे. गंगाराम तर राणीची मान मर्यादा अदब काहीच ठेवत नव्हता. जणू काही तो तिथला स्वामीच होता आणि त्याला जसं हवं तसं तो राणीकडून करवून घ्यायचा. त्याच्या म्हणण्याला तिला वाकायला लावायचा. दुसरी एक अतिशय खटकणारी गोष्ट म्हणजे राणीला आपल्या मुलाबद्दल यत्किंचित ही वात्सल्य नव्हतं. ना मी कधी तिला बाळाला दूध पाजताना पाहिलं ना त्याच्यावर प्रेम करताना. ते बालक एकतर जास्त करून दाईपाशीच असायचं किंवा मग गंगारामच त्याची देखभाल करीत असायचा. त्या नीच पशु गोलाला राणी इतकी का घाबरून असायची हे कोडं काही मला सुटत नव्हतं. पण गंगाराम आता पहिल्यासारखी आम्हाला मारपीट करत नव्हता, जुलूम करत नव्हता. आता जणू त्याला आमच्याशी समझोता करायचा होता.
जशी मी बरी झाले, गंगारामनं बालक राजाला माझ्या स्वाधीन केलं आणि मला म्हणाला, बालक राजाची नीट देखभाल कर, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही. मला खुश ठेवलंस तरच किसना तुझ्याबरोबर राहील, तुला कोणी काही म्हणणार नाही. मी त्या बालक राजाला माझ्या ताब्यात घेतला. मीच त्याला न्हाऊ माखू घालणं, जेवू घालणं, खेळवणं, झोपवणं सगळं सगळं करू लागले. मला आता अधिकच जवळून बघता आलं की बालक राजाबद्दल राणीला अजिबातच आपलेपणा, जिव्हाळा नाही. एवढंच काय, खरं तर ती त्याचा तिरस्कारच करत होती. गंगारामला माझ्या मुलीशी विवाह करायचा आहे हे त्यानं मला सांगितलं, पण हे या जन्मी तरी शक्य नाही हे मी देखील त्याला स्पष्टच सांगून टाकलं. गंगारामच्या दबावामुळे राणी अधूनमधून माझ्या मुलाची आठवण काढत होती खरी, पण तिला माझ्या धनदौलतीचीच जास्त चिंता होती. आता तर अशीही एक वेळ आली की राणी जेव्हा केव्हा माझ्यावर व माझ्या पतीवर जोर जबरदस्ती करायची तेव्हा गंगाराम आमची बाजू घ्यायचा. दिवस जात राहिले. मी खूप वेळा माझ्या मुलांचा विचार करत असायचे. त्यांच्याबद्दल काही समजण्याचा कोणताही मार्ग माझ्याजवळ नव्हता. त्याचबरोबर माझ्या पतीची दुरवस्था बघत होते मी. त्यांचं शरीर अंतर्गत दुखापतीमुळं व मारपिटीमुळं अत्यंत जर्जर झालं होतं आणि आता तर उठण्या बसण्याच्या हालचाली करण्याइतपत देखील ते लायक राहिलं नव्हतं. माझी धनदौलत त्यांच्या हातात असल्यामुळे राणी त्यांचाच समाचार जास्त करून घ्यायची, पण ते मात्र कधीही माझ्यासारखे परखडपणे उत्तर द्यायचे नाहीत. सरळ मौन पाळायचे. गंगारामनं त्यांना मारहाण करण्यासाठी नकार दिल्यामुळे राणी स्वतःच माझ्या पतीला मारपीट करू लागली. अनेकदा गंगारामने राणीच्या मारापासून त्यांचा बचाव देखील केला होता. माझे पती पथारीवर पडून असायचे आणि त्यांची ती दशा झालेली अवस्था बघून मी धाय मोकलून रडायची. त्यांना आत कुठेतरी असा काही मार बसला होता की शौच वगैरे करताना रक्त येऊ लागायचं. पण इथे कुठे नि कसली त्यांच्या पथ्य पाण्याची व्यव सोय आणि औषध पाण्याची व्यवस्था. आलेला दिवस सही सलामत पार पडावा आणि आम्हाला मारपीट होऊ नये वा कसला जुलूम, ह्यातच मला सार्थक वाटू लागलं. माझ्या हेही लक्षात येऊ लागलं की रंगमहालात राणीशिवाय दुसरा कोणीही आमचा वैरी शत्रू नाही. दास दासी देखील तिच्यामुळे फार बेजार होत्या आणि आता ते देखील तिची अवज्ञा करण्याचं धाडस दाखवू लागले होते. एक नंबरची पियक्कड दारूबाज होती राणी. भरपूर दारू प्यायची आणि रात्रभर शिव्या शाप देत बसायची. तिच्या शिव्या देखील अतिशय घाणेरड्या आणि अश्लील असायच्या.
एक दिवस रात्रीच गंगाराम माझ्याकडे आला. त्या दिवशी माझ्या पतीची तब्येत जरा बरी होती. माझ्या मांडीच्या आधारानं त्यांना बसतं करून मी त्यांच्या पायांना फुपाट्यातली राख लावत होते, कारण त्यांचे दोन्ही पाय चांगले सुजले होते. गंगारामनं एक पुडी माझ्या हातावर टिकवली आणि म्हणाला, हे राणीला दे, म्हणजे तिचं काम तमाम होईल. मग राजाचं पालनपोषण तूच कर. दिवाणजीशी मी बोलून तुझ्या उदरनिर्वाहाची सोय करायला सांगेन. तू मजेत राहा मग. हे ऐकून माझा थरकाप झाला. विषाची ती पुडी मी फेकून दिली आणि त्याला म्हणाले, हे असलं काम मी मुळीच करू शकणार नाही. माझं काय व्हायचं आहे ते होऊ देत. त्यानं खूप समजावलं, घाबरवलं, धमक्या दिल्या, पण मी त्याचं काहीच ऐकलं नाही. शेवटी तो मला ही गोष्ट इतर कुणालाही सांगायची नाही, राणीशी जर याची चर्चा केलीस तर तुला जिवंत सोडणार नाही असं सांगून तो निघून गेला. मी कुणाला काही सांगणार नाही एवढंच त्याला सांगितलं. त्याचं एक रहस्य आता मला कळल्यामुळे गंगाराम त्या दिवसापासून मला दबकून राहू लागला. माझ्या खटल्याची सगळी हकीकत त्याला माहीत होतीच. आता मात्र आमच्यावर जुलूम होत नव्हता. माझे पती उठण्या बसण्याच्या देखील अवस्थेत नव्हते. बालक राजाच्या संगोपनानंतर जो काही वेळ उरायचा त्यावेळेत मी माझ्या पतीची सेवा करत होते. खूप प्रयत्न करून देखील मी त्यांच्यासाठी औषध पाण्याची वा उपचाराची सोय काही करू शकले नाही. डॉक्टर रॉबर्ट रियासतीतून विदेशात निघून गेले होते. दुसरे डॉक्टर पण होते, पण मी त्यांच्यापर्यंत पोचू शकत नव्हते. गंगारामला सांगितलं तर त्यानं उगाच आपलं इकडून तिकडून दोन चार औषधांच्या पुड्या आणून दिल्या. दिवसागणिक माझे पती क्षीण होत होते आणि मला आता त्यांच्या जगण्याची आशाच वाटत नव्हती. असेच आणखी काही दिवस गेले. एक दिवस मध्यरात्री राणीनं मला बोलावलं. ह्यावेळी ती पूर्णपणे शुद्धीवर होती. मला आत घेऊन तिनं दार लावून घेतलं. मग तशीच एक पुडी जशी गंगारामना दिली होती माझ्या हातावर ठेवून म्हणाली, खायला घाल त्या छोट्या सैतानाला, मग तुझी आणि तुझ्या माणसांची सुटकाच. विस्तवावर पाय पडला की माणूस कसा पटकन उडी मारतो. मीही ती पुडी तशीच दूर फेकून दिली. आपण आपल्याच मुलाचा जीव घ्यायचं चालवलंय. ती म्हणाली, तुला काय करायचं आहे त्याच्याशी? तुला जर सुटका हवी असेल तर तू माझं हे काम केलंच पाहिजेस.
मी स्पष्टच त्यांना सांगितलं की हे असलं काम काही करू शकणार नाही मी, आणि दार उघडून तिरासारखी तिथून निघून गेले. हे मी फारच चांगलं केलं, कारण राणी तर त्यावेळी माझ्यावर घातक आक्रमण करणार होती. तिच्या शिव्या ऐकल्या मी, पण एक क्षणभर देखील मी तिथे थांबले नाही. भीतीनं गर्भगळीत झाले होते मी. परत आल्यावर मी हे सगळं माझ्या पतीला सांगितलं. ही गोष्ट मी गंगारामला सांगितली नाही खरी, पण त्याला इशारा दिला की बालक राजाचा जीव धोक्यात आहे आणि यापुढे मी काही त्याच्या रक्षणाची जबाबदारी घेऊ शकणार नाही. त्यानं दुसरी काहीतरी व्यवस्था करावी. मी त्याचं रहस्य उघडकीस आणलं नाही म्हणून तो माझ्यावर प्रसन्न होता. आता त्याला सगळ्या गोष्टींची पूर्ण कल्पना आली. त्यानं माझी खूप अर्जव केली की बालक राजाचं संगोपन मी करावं, त्याच्याकडे लक्ष द्यावं. त्यानंतर राणीसाहेब त्याची चांगली झुंपली. मी जरी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं नसलं तरी मला कळून चुकलं होतं की त्या दिवशी त्यानं राणीला भरपूर मारपीट केली होती. माझी बुद्धीच चक्रावून गेली होती. हा पापी नीच गोला इतक्या अधिकारानं कसा काय तिथे राहत होता? त्याचं एवढं धाडस की त्यानं राणीला मारहाण करावी. खरं तर केवढी आश्चर्याची गोष्ट होती की रंगमहालात हा सगळा सावळा गोंधळ सुरू होता. परंतु तो पाहणारा, समजून घेणारा एवढंच काय, तो थांबवणारा देखील तिथे कोणी नव्हतं. दुसऱ्या दिवशी माझ्या कानावर आलं की राणी माहेरी निघून गेली आहे. गंगाराम आता शांत होता. तो मला म्हणाला, आता तू तुझ्या महालात जाऊन राहा आणि बालक राजांचं व्यवस्थित पालनपोषण कर. ती डायन दुष्ट राणी तुझी वैरीण इथून निघून गेली आहे. पण मला ह्या पशुवर जराही विश्वास नव्हता. त्यातून माझ्या पतीची अवस्था फार वाईट होती. गंगारामचा आग्रह न जुमानता मी त्याच घाणेरड्या कोठडीत राहायचं ठरवलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.